मुझे भूल नहीं जाना रे. आहा. आज मला खरं खरं कोतवाल झाल्यासारखं वाटते. नाहीतर तो आमचा शिवराम पटवारी जोपर्यंत तो पदावर होता ना तोपर्यंत बापरे असा वाटत होता की त्याचा नोकर आहो की काय. जसा वागत होता जसं काही हरिश्चंद्राची अवलाद लागला की काय. ना मैं खाऊंगा न खाने देऊंगा. बरा झाला लवकर रिटायर झाला. आता हे आमचे उचले पटवारी आले ना, बापरे, यांच्यासारखा पटवारी तर पूर्ण म्हणजे मरेपर्यंत ह्याच गावात राहावं की काय असं वाटते. मस्त दाबून पैसे खाते, आपण खाते ना मलाही खा म्हणते. हा हा, पटवारी असा होता असा. उचले साहेबाचा बापरे काय स्वभाव आहे जी, एक नंबर स्वभाव. अहो उचले साहेबाच्या 6 महिन्याच्या काळात एक नवी स्कूटर घेऊन टाकलो. नाही तर त्या शिवराम पटवारीच्या काळात साध्या सायकलला मोहताज होता माणूस, 1 रुपयाला नाही. अरे अरे, पण आता रोजच्या रोज 1000-500 काही मरण नाही. जे सव करायचे ते करा. आज मी स्वतः बरोबर अनेकाच्या सौका पुरवू शकतो, वाटेल ते हस आराम करू शकतो. आज बापरे मस्त वास येते फुसफुस. हा हा, आता हा सुगंध आपल्या मंगलाबाईला आवडला की मंगलाबाई मला पटलीच म्हणून समजा. 2 महिन्यापासून मंगलाबाईच्या माग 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 फिरत आहो, पण मंगलाबाई मला काही भाव देत नाही आहे. पण असा वास येते, असा वास येते, आहा, मंगलाबाई वासरच येते का असाच वाटते. आता मंगलाबाई पटल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर तो आमचा उचल्या पटवारी दाग्याच्या मालावर फाग्या उदार, तो पण ना मंगलाबाईच्या मागे लागलाय, पण मंगलाबाई त्याला बी भाव देत नाही. आज मी एक गंमतच करतो. म्हणजे उचले पटवारीने जी बाईसाठी भेट दिली ती माझ्या नावानं देतो आणि माझी असलेली खराब भेट वस्तू उचले पटवारीच्या नावानं देतो. म्हणजे अल्टी पे पलटी. आपला बी नाव आहे झामा कोतवाल. मंगलाबाई, ए मंगलाबाई,
कोण आहे?
अभे कपडे बदलवते, मस्त दिसते.
काय काय?
अ?
अरे एक मोठी तगडी आसामी आली आहे.
तगडी असा?
मग काय?
कुठं आहे तगडी असा?
हा?
कुठं आहे?
डोळे फुटले का? तुझ्या डोळ्यासमोर दिसत आहे, कुठं आहे कुठं आहे म्हणजे?
माझ्यासमोर तर तू का दिसत आहे? तगडी आसामी कुठे आहे म्हटले?
तर डोळे फुटले का म्हणतो मी? का तुला का चिल्लर माणूस वाटलो की काय? बाई, माझ्याकडे पोत्यानं पैसा आहे, पोत्यानं.
पोत्या ना?
मग काय, इंग्रजाच्या काळातले सोन्याचे हंडा आहे ना, त्या हंड्यामध्ये बिस्किट पण आहे. मी उभे उभे तुला नोटानं बुजवू शकतो, पण
पण काय? काय बुजव ना.
त्याच काय आहे, ईडी वाल्याची आणि इन्कम टॅक्स वाल्याची भीती वाटते ना, नाही तर आताच्या आता तुला नोटांना बुजवून टाकलो असतो.
हा? हो, असं का? मग बुजव ना, बुजव मला नोटाने.
हो, मग काय? अरे सांगितलं ना, ते ईडी वाल्याची भीती लागते म्हणून.
हा.
बाई, तुला अजून सांगू, माझ्या आज्याच्या जमान्यातील सोन्याच्या हंड्या मला वावरामध्ये नांगरटी करताना मिळालेल्या आहेत आणि त्यामध्ये सोन्याचे बिस्कुट आहे.
काय?
तू छोस म्हणून सांगतो, कोणाला सांगशील नको.
मला का सांगत आहेस?
अगं तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे,
असं?
तुझ्यावर माझा जीवा पाय.
किती फेकशील रे, हा? किती फेकशील तू, हा? मी नाच गाणेवाली बाई आहे म्हणून माझ्या डोक्यात नुसता भुसाच भरला असं समजू नको.
मंगला, खरं सांगू मंगलाबाई, खरंच मी तुझ्यावर खूप प्रेम करतो.
हा?
तुझा माझ्यावर भरोसा नाही का? नाही का?
नाही ना, नाही ना, अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. हो खरंच मंगला, अगं तुझ्याशिवाय एक क्षण सुद्धा राहू शकत नाही.
काय? हा?
जेव्हा बघावं तेव्हा तुझीच आठवण येते.
हा?
अगं मी पलंगावर झोपायला जातो, झोपताना पलंगावर त्या उशीमध्ये तू दिसतेस.
ए?
खरंच मंगला, झोपून उठतो, आंघोळीला पाणी काढतो, त्या गरम गरम पाण्यात खदरत खदरत तू दिसतेस.
ए, काही पण?
खरंच मंगला, ज्या ज्या ठिकाणी पाहावं त्या त्या ठिकाणी दिसतेस. घरी, आमच्या घरी सकाळी सडा सारण होते ना, त्या शेणाच्या बोरबोडीत तू दिसतेस. खरंच मंगला, सडा सरळ झाला की जेवायला जातो, अरे जेवणाच्या ताटीत तू दिसतेस, भाजीचा पत्ता नाही. जेवण झाला का मग संडासकडे जातो, तिथं नाही दिसत, तिथं नाही.
हा? नाही ना? बरं झालं.
हा प्रेम किती आंधळा आहे रे, ज्या ठिकाणी दिसायला नाही पाहिजे त्याही ठिकाणी दिसतात. मंगला, I love you Mangala.
काय?
अगं तुला पाहून ना माझ्या दिलात असं वाटते, असं वाटते, सांग.
काय वाटते?
अगं पाहून तुला प्रीतीच्या फुला दिल पागल झाला, पाहून तुला प्रीतीच्या फुला दिल पागल झाला, माझा दिल पागल झाला. आवडती लय मला गराणी, आवडती लय मला, आवडती लय मला गराणी, आवडती लय मला.
पाहून तुला प्रीतीच्या फुला दिल हो पागल झाला. पाहून तुला प्रीतीच्या फुला दिल हो पागल झाला. माझा दिल हो पागल झाला. आवडती लय मला ग राणी, आवडती लय मला, आवडती लय मला ग राणी, आवडती लय मला. तुझा असं आहे मी साधा भोळा, तुझ्या प्रेमात पडून झालो खुळा. मी ग असं तुझा आहे साधा भोळा, तुझ्या प्रेमात पडून झालो खुळा. आहे तुझाच वेड मला, आवडती लय मला ग राणी, आवडती लय मला, आवडती लय मला ग राणी, आवडती लय मला. जेव्हापासून राणा मी पाहिलं तुला, नाही कसलं ग भान राहिलं मला. जेव्हापासून राणी मी पाहिलं तुला, नाही कसलं ग भान राहिलं मला. रोज येतो सपन राहिला. तू आवडती लय मला ग राणी, आवडती लय मला, तू आवडती लय मला ग राणी, आवडती लय मला. पाहून तुला प्रीतीच्या फुला दिल हो पागल झाला. पाहून तुला प्रीतीच्या फुला दिल हो पागल झाला. माझा दिल हो पागल झाला. तू आवडती लय मला ग राणी, आवडती लय मला, तू आवडती लय मला गड्या, आवडती लय मला, तू आवडती लय मला गड्या, आवडती लय मला.